या बातमीचे प्रायोजक आहे vision academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे, आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी ब्याऐंशी एकोणवीस पंच्याहत्तर, शहाण्णव सत्तावन्न पन्नास दहा त्र्याऐंशी. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
नमस्कार, आम्ही आता आलो आहे बागलाण तालुक्यातील मुंजवाड या गावामध्ये. आता धुळ्या मतदारसंघामध्ये एकीकडे शोभाताई बच्छाव काँग्रेसचे और एकीकडे अ, भाजपचे सुभाष भामरे, या दोन्हींमध्ये रणसंग्रामचं युद्ध चाललेलं आहे. तर आम्ही आलो आहे आता मुंजवाड गावामध्ये. इथं आता शेतकरी संघटना बसलेली आहे, काही शेतकरी वर्ग बसलेला आहे, तर आपण त्यांचे मत जाणून घेऊया.
मी आपल्या लक्ष न्यूजचं आभार मानतो की आपण आमच्या गावात आलात आणि लोकांची मतं जाणून घेतली. आमच्यासारख्या शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांचंही मतं आपण अ, ऐकून घेतलं आणि आपण अ, ते प्रसारित कराल त्याबद्दल मी आपल्या चॅनलचं मनापासून धन्यवाद मानतो.
आता हे लोकसभेचं निवडणूक झाल्यानंतर ह्या शेतकरी संघटनेतली ध्येय व धोरणं काय तुमचं?
शरद जोशींनी पूर्वीपासून ते ध्येय धोरणं आखलेले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे सरकारने कुठल्याही प्रकारच्या म्हणजे खुली अर्थ अर्थव्यवस्था असायला हवी. कुठल्याही आयात निर्यात धोरणावर सरकारचा म्हणजे शेतमालावर आयात निर्यातच्या धोरणाबाबतीत सरकारने कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करू नये. ही पहिली गोष्ट म्हणजे शरद जोशीच्या काळापासनं आम्ही मांडत आलेलो आहे आणि शरद जोशींनीही त्या गोष्टी मांडल्या. आणि बियाणं असेल, या यांत्रिक स्वायत्तता ही शरद जोशींनी मागली होती, खुली व्यवस्था अर्थव्यवस्थेची मागणी केली होती, ती मागणी आजही आमची आहे.
शेतकऱ्यांना जो हे करेल, मदत करेल, शेतकऱ्यांना जो योग्य न्याय देईल, शेतकऱ्यांच्या पाठीशी जो जे उभे राहतील त्यांच्या पाठीमागे आम्ही सदैव उभे राहू. मग हे आज विरोधी पक्ष, आज समजा काँग्रेस आली, त्याच्याही विरोधात आम्ही पुढे जाऊ. त्यांनी जर आम्हाला योग्य न्याय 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 दिला नाही, निर्णय दिला नाही, तर त्यांच्या विरोधात आम्ही जाऊ.
अर्थात तुम्ही खासदार सुभाष भामरेबद्दल नाराजी?
तसं नाराज म्हणजे आता विकासाच्या दृष्टीने त्यांनी विकासाचे कामे केले असतील आमच्या गावात, मी नाही म्हणत नाही, पण आमच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत नाराजी, शेतकऱ्यांच्या बाबतीत हो,
भाजीपाल्याला भाव नाही, कांद्याला भाव नाही.
कांद्याला भाव नाही, भाजीपाल्याला भाव नाही, कुठंतरी त्यांनी वरतीपर्यंत हे पोहोचवायला पाहिजे. समसमान ग्राहक पण नाराज व्हायला नको आणि इकडे शेतकरी पण नाराज व्हायला नको. असं
आपल्या आपल्या गावात मुंजवाड गावामध्ये काही विकास कामं ते केले असेल ना?
विकास कामं केले आहेत ना, विकास कामं
सभा मंडप वगैरे काही कॉन्क्रिटीकरण, काही रस्त्याचे कामं काही?
हो, केले असतील ते, म्हणजे ते हो तेवढे तर करणारच आहेत ना ते. पण आम्ही शेतकऱ्यांच्या दृष्टी आम्हाला शेतकऱ्यांना जे लागतंय ना ते ते विकास कामांचे आम्हाला काही म्हणजे फारसं हे नाही. ठीक आहे, पिण्याच्या बाबतीत केलं असेल त्यांनी, तो चांगला एक मुद्दा आहे पिण्याच्या बाबतीत, तोही काही म- पूर्ण झालेला नाही. फक्त आमच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत आम्ही नाराज आहे, पूर्णपणे नाराज आहेत.
नमस्कार काका, आपलं नाव काय?
जयवंत पांडुरंग जाधव.
अच्छा ठीक आहे. मी तुम्हाला दोन प्रश्न विचारणार आहे. धुळा मतदारसंघामध्ये एकीकडे सुभाष भामरे और एकीकडे शोभाताई बच्छाव, अ, भाजप और काँग्रेस, आपण खासदार म्हणून कोणाला पसंत करणार?
खासदार म्हणून खासदार म्हणून शोभाताई बच्छाव.
का शोभाताई बच्छाव का?
का असं त्या आमच्या कांद्यांनाच बाजार नाही.
आता दहा वर्ष तर सुभाष भामरे होते, आता शोभाताई बच्छाव का?
त्यांनी केलंच ना मग तसं.
आपलं नाव काय?
सोमनाथ जाधव.
थोडं जोरात मोठ्याने बोला.
सोमनाथ जाधव.
सोमनाथ जाधव.
हो.
ठीक आहे, आपण खासदार म्हणून कोणाला पसंत करणार?
खासदार म्हणून शोभाताई बच्छाव.
शोभाताई बच्छाव, सुभाष भामरे का नाही?
दहा वर्ष दिले त्यांना, पण शेतकऱ्यांविषयी ते काहीच बोलले नाही.
तुमचा विषय काय नेमकी, शेतकरी विषय काय?
आमचा कांद्याचा विषय आहे महत्त्वाचा.
अच्छा.
आतापर्यंत कांद्यावर जी अ, निर्यात बंदी ते लावले, आमचे शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी कधीच मांडले नाही.
अच्छा, मांडले नाही.
हा.
और आपल्या गावामध्ये काही विकास कामं?
विकास कामं असतील ना, पण शेतकऱ्यांचाच विकास होत नाही, ते बाकीच्या कामांचं काय आहे?
अच्छा, ठीक. आपलं नाव काय?
महेंद्र जाधव.
महेंद्र जाधव.
हो.
आपण खासदार म्हणून कोणा पसंत करणार?
खासदार म्हणून अ, शोभाताई बच्छावांकडेच कौल दिसतोय आमचावाला, म्हणजे विचार तिकडेच होतोय. कारण अ, दहा वर्षापासून म्हणजे काँग्रेसनंतर जसं सत्ता परिवर्तन केलं ते यासाठी केलं होतं की शेतकऱ्यांच्या सर्वसामान्य माणसांच्या जीवनामध्ये काहीतरी अनु आमूलाग्र बदल घडेल या दृष्टिकोनातून सर्वांनी मतदान केलं होतं. परंतु प्रत्यक्ष कृतीमध्ये तसं काही कुठे जाणवताना दिसत नाही. या संदर्भात आम्ही अ, खासदार असो किंवा मोदी सरकार असो यांना जागरूक करण्यासाठी, आठवण करून देण्यासाठी गेल्या दोन वर्षांपासून आमच्या गावामधून आम्ही युवा शेतकऱ्यांनी पंतप्रधानांना पत्र लिहिलं होतं. परंतु ते पत्र कुठेही त्यांनी ॲक्सेप्ट वगैरे केलं नाही, आम्हाला तशी काही प्रतिक्रिया दिली नाही. गेल्या दोन वर्षांपासून अनेक शेतीविषयी मुद्द्यांवर आम्ही भांडत आहोत, आंदोलनं करत आहोत, परंतु कोणीही त्याची दखल घेतलेली नाही आहे. यामुळे या सरकारकडे बघण्याचा दृष्टिकोन आता आमचा पहिलेसारखा राहिलेला नाही आहे.
एक मिनिट, मागे जो कोरोना काळ गेला, या कोरोना काळामध्ये सुभाष भामरेकडून काही मदत झाली का तुम्हाला?
नाही नाही, काही मदत वगैरे तशी काही झालेली नाही. उलट कोरोना काळामध्ये साडेसहाशे रुपयाचं रेमडेसिवीर आम्ही लाखोंमध्ये घेतला, आमचे माणसं मेली त्याची चौकशी झाली नाही. असे उलट उलट आम्हाला अधिक त्रासाने जास्त ग्रस्त झाले आमचा भाग.
आपल्या गावात सुभाष भामरे कधी आले होते का?
होय, एकदा आले होते दोन वर्षांपूर्वी, जलजीवनचं उद्घाटन करून गेले, परंतु ते जलजीवनची टाकी अजून जशी तशी आहे, पाईपलाईन इथे थोडंपर्यंत एक किलोमीटरपर्यंत गेली, परंतु कुठे पाणी वगैरे गेले नाही, त्यांनाच उंदरं कतरून राहिले, अशी परिस्थिती आहे.
मग आता यंदा नवीन चेहरा पाहिजे असं?
हो, नक्कीच नवीन चेहरा पाहिजेच, कारण लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये जोपर्यंत बदल मोठ्या संख्येने दिसून येत नाही, विरोधक जोपर्यंत स्ट्रॉंग होत नाही तोपर्यंत हे ठिकाणावर येणार नाहीत, अशीच सध्याची परिस्थिती आहे.
काका, आपल्या गावामध्ये मोदी साहेबांची सभा होती, तर काही गावातले शेतकरी संघटने अध्यक्ष यांना नजरबंदीत कर कैदीत करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे मुंजवाड गावातील शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अ, केशव सुरोशी यांनासुद्धा नजरकैदेत ठेवण्यात आलं. त्याबद्दल आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. तर आपल्याला नजरकैदेत ठेवण्यात आलं, त्याच्याबद्दल तुमची काही नाराजी?
ही आता अ, दुसरी वेळ होती नजरकैदेत ठेवण्याची. पहिल्यांदाही अ, युवा महोत्सव होता नाशिकला, त्यावेळेसुद्धा पोलिसांनी आम्हाला नजरकैदेत ठेवले होतं आणि त्याच वेळेस खरं तर लोकशाहीचा खून या सरकारने केला होता. आताही अ, ठीक आहे, त्यावेळेस अ, संघटनेची भूमिका होती, परंतु आता तर आम्ही तशी काही भूमिका मांडलेली नव्हती आणि आचारसंहिता होती. हा सरासर आचारसंहितेचा एक प्रकारे भंगही झालेला आहे. आता शेतकरी म्हणजे काय आतंकवादी नाही, म्हणजे आम्हाला बंदी का करण्यात आली ते तर आम्हाला कळत नाही. आम्ही तिथं आल्यानंतर काय केलं असतं, जास्तीत जास्त कांद्याविषयी बोललो असतो किंवा कांद्याचे मुद्दे मांडले असते, परंतु आम्हाला अशा प्रकारे नजरकैदेत ठेवणं म्हणजे एक प्रकारचं तुम्ही अ, आम्हाला आतंकवादीसारखं अ, वागणूक दिल्यासारखं झालं. आम्ही आता मा माझं जर वैयक्तिक म्हणाल तर माझ्या नावावर साधी एक एन सीसुद्धा दाखल नाही. आणि आम्हाला अ, सरकार का आता मोदी साहेब छप्पन इंचाची छातीवाले आम्हाला का घाबरता? पर यांचा तो अ, जर खरंच यांना शेतकऱ्यांचा कळवळा होता तर यांनी निर्यात बंदी अ, करायला नको होती. बरं, निर्यात बंदी उठवली तर त्याच्यात अ, पाचशे अ, पन्नास डॉलर हे निर्यात मूल्य लादलं गेलं, त्याच्यानंतर चाळीस टक्के निर्यात शुल्क लादलं. ह्या गोष्टी करायला नको होत्या. जर ह्या गोष्टी नसत्या तर शेतकऱ्यांनी सन्मानाने त्यांना नाशिकला बोलवलं असतं. बरं, प दुसरी गोष्ट अशी की आता आपल्या देशात परदेशातली जी फळं आहेत ती मार्केट घेऊन जातात. आता एक कुठंतरी ते ड्रॅगन फ्रूटसारखं फळ येतं अ, परदेशातनं आणि दोनशे रुपये किलोचा भाव घेऊन जातं आता. आणि त्याच्यामध्ये सांगितलं जातं की कुठेतरी त्याच्यात औषधी गुणधर्म आहेत. दुसरं एक ते आवा काढू का हवा भरू काहीतरी आहे ते, त्याच्यात कुठले औषधी गुणधर्म सांगितले जातं आणि ते मार्केट घेऊन जातं. आणि सगळ्यात जास्त आमच्या अ, कांद्यामध्ये औषधी गुणधर्म असून या सरकारला लाज वाटत नाही, हे निर्यात बंद करतं. काय कारण? म्हणजे शेतकऱ्यांनी काय करायचं? कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी काय फक्त मालच पिकवत राहायचा का? ही स- सगळ्यात अ, म्हणजे चुकीचं धोरण या सरकारने लादलेलं आहे. आणि त्यामुळे शेतकरी संघटनेने एक पवित्रा आता घेतलेला आहे की या सरकारला म्हणजे हे जे उमेदवार आहे एक दबाव गट तयार झाला पाहिजे. ज्या पद्धतीने अ, कांदा अ, कांद्याचे जर दर वाढले तर सरकार पडता उमेदवार पडले जातं, परंतु कांदा भाव वाढल्या अ, कमी झाल्यानंतर आजपर्यंत सरकार पडलं नाही किंवा उमेदवार पडले नाही. परंतु ह्या पंचवार्षिकला एक मोठा इतिहास शेतकरी घडवणार आहे की कांद्याचे तुम्ही भाव पाडले तर आम्ही उमेदवार शंभर टक्के पाडू.
शेतकऱ्यांना जो हे करेल, मदत करेल, शेतकऱ्यांना जो योग्य न्याय देईल, शेतकऱ्यांच्या पाठीशी जो जे उभे राहतील त्यांच्या पाठीमागे आम्ही सदैव उभे राहू. मग हे आज विरोधी पक्ष, आज समजा काँग्रेस आली, त्याच्याही विरोधात आम्ही पुढे जाऊ. त्यांनी जर आम्हाला योग्य न्याय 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 दिला नाही, निर्णय दिला नाही, तर त्यांच्या विरोधात आम्ही जाऊ.
अर्थात तुम्ही खासदार सुभाष भामरेबद्दल नाराजी दाखवत आहे.
तसं नाराज म्हणजे अबे, विकासाच्या दृष्टीने त्यांनी विकासाचे कामे केले असतील आमच्या गावात, मी नाही म्हणत नाही, पण आमच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत नाराजी, शेतकऱ्यांच्या बाबतीत हो.
भाजीपाल्याला भाव नाही, कांद्याला भाव नाही.
कांद्याला भाव नाही, भाजीपाल्याला भाव नाही, कुठंतरी त्यांनी वरतीपर्यंत हे पोहोचवायला पाहिजे. समसमान ग्राहक पण नाराज व्हायला नको आणि इकडे शेतकरी पण नाराज व्हायला नको. असं
आपल्या आपल्या गावात मुंजवाड गावामध्ये काही विकास कामं ते केले असेल ना?
विकास कामं केले आहेत ना, विकास कामं कर
सभा मंडप वगैरे काही कॉन्क्रिटीकरण, काही रस्त्याचे कामं काही
हो केले असतील ते, म्हणजे ते हो तेवढे तर करणारच आहेत ना ते.
केले असतील
पण आम्ही शेतकऱ्यांच्या दृष्टी आम्हाला शेतकऱ्यांना जे लागतंय ना ते ते विकास कामांचे आम्हाला काही म्हणजे फारसं हे नाही. ठीक आहे, पिण्याच्या बाबतीत केलं असेल त्यांनी, तो चांगला एक मुद्दा आहे पिण्याच्या बाबतीत, तोही काही म- पूर्ण झालेला नाही. फक्त आमच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत आम्ही नाराज आहे, पूर्णपणे नाराज आहेत.
पाहिजे. खासदार म्हणून शोभाताई बच्छाव.
शोभाताई बच्छाव.
काका, तुमचं नाव?
महेंद्र जाधव.
महेंद्र जाधव. खासदार म्हणून आपल्याला कोण पाहिजे?
खासदार म्हणून तसं तुम्ही लोकशाहीचा डायरेक्ट अधिकार म्हणजे मतदानाचा अधिकार आहे मला तो, तर मी आता नाही सांगू शकत तुम्हाला, पण शेतकऱ्यांचे हित जोपासणारे सरकार पाहिजे, बाकी नाही काही सांग.
काका, आपण लोक लोकसभेत तुमच्या अभि आता मागण्या काय असतील?
आता आमच्या मागण्या पूर्णपणे शेती प्रश्नावर आधारित. आमच्या कांद्याला रास्त भाव पाहिजे, कांद्याचे प्रक्रिया उद्योग झाले पाहिजे, नाफेड ही पूर्णपणे बंद झाली पाहिजे आणि आत्तापर्यंत नाफेडची जी खरेदी झालेली आहे तिची चौकशी झाली पाहिजे. आम्हाला शेतकऱ्यांना फक्त दोन तीन गोष्टी लागतात, ते म्हणजे एक पुरेसं पाणी उपलब्ध पाहिजे, वीज पाहिजे. जे आता वीज तुम्ही म्हणाल तर साधारण सहा घंटेसुद्धा वीज मिळत नाही आणि ती रात्रीची दिली जाते. विजेचा प्रश्न खूप गंभीर आहे. त्याच्यानंतर खतं असतील, बी बियाणं असेल, मुबलक आम्हाला आता बी टी वानसारखं बियाणं भारतात बॅन केलं जातं आणि त्याला कारण दिलं जातं की त्या वाणाचं बियाणं त्याच्याने मानवी आरोग्यावर दुष्परिणाम होऊ शकतात. पण तेच बियाणं वापरून परदेशातलं खाद्यतेल जे आपलं येतं, सोयाबीन तेल असेल, ते सगळ्यात जास्त निर्यात केलं जातं, आयात केलं जातं आपल्याकडे आणि त्याच्याने मानवी आरोग्यावर दुष्परिणाम होत नाही. परंतु आपल्याला बियाणावर कुठंतरी बियाणं असेल, त्याच्यानंतर विविध यंत्र असतील, त्याच्यावर आपल्याला शेतकऱ्यांना ती स्वायत्ता स्वायत्ता मिळाली पाहिजे.
तुम्हाला पीक विमा तर मिळाला असेल ना?
पीक विमा नाही मिळाला. आता एक रुपया जी मोदींनी जुमला आणला, एक रुपया भरून तुम्हाला पीक विमा मिळेल, परंतु तो पीक विमा मिळाला नाही. मला एका बी जे पी कार्यकर्ता म्हणा म्हणलं तरी चालेल, त्यांनी मला प्रश्न विचारला होता की तुम्ही एक रुपया तर भरला आहे, पण यामागं आम्ही आत्तापर्यंत नुसते पैसे भरत आलेलो आहे, आजपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचा विम्याचा लाभ मिळाला नाही. याच वर्षी फक्त एक रुपया भरला आहे आम्ही.
कर्जमाफीबद्दल काही?
कर्जमाफीचं आता जर सरकारच्या बाबतीत म्हणायचं झालं तर सरकारने कर्जमाफी तर केलीच नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांचं कर्ज होतं त्यांचा गळा कापण्याचं काम मी म्हणेल या सरकारने केलेलं आहे. क अक्षरशः शेतकऱ्यांच्या शेतावर जप्ती आणली, स्वतःचं म्हणजे ज्या बँकेचं ना कर्ज होतं त्या बँकेचं सातबाऱ्यावर नाव चाललं, बरं चार एकर जमीन त्या शेतकऱ्याची कोट रुपयाची प्रॉपर्टी एक लाख रुपयाच्या बँक कर्जाने नाव लागतं का हो? मी असा प्रश्न विचारतो, असं कसं काय होऊ शकतं? एक लाख रुपये जर त्या शेतकऱ्याने कर्ज घेतले असेल त्याचे दहा लाख रुपये झाले असतील, परंतु त्याच्या कोट रुपयाच्या जमिनीवर बँकांनी का नाव लावा? कर्जमाफी कुठल्याही प्रकारची झालेली नाही. आणि कर्जमाफी हे सरकार असेल, कुठलंही सरकार असू द्या, हे जुमले आहेत फक्त यांना निवडणुकीत उभं राहण्यासाठी. आम्हाला कर्जमाफी नको, आम्हाला कर्जमुक्ती हवी. तुम्ही जेव्हा आमच्या शेतमालाला रास्त भाव द्याल तेव्हाच आम्ही कर्जमुक्त होऊ.
आपलं नाव?
मी भिका पुंडलिक सूर्यवंशी, मुंजवाड.
आता धुळ्या मतदारसंघामध्ये एकीकडे सुभाष भामरे भाजपचे आणि एकीकडे शोभाताई बच्छाव काँग्रेसचे, तर आपण खासदार म्हणून
आम्हाला शेतकऱ्यांचं जो हित पाहिल किंवा शेतकऱ्यांना जो न्याय देईल तो खासदार आम्हाला पाहिजे.
तरी आपण कोणाला मतदान करणार?
तरी आम्ही बघू ना आता आमचा कौल, आमची सार्वजनिक आम्ही बैठक घेऊ, चर्चा घेऊ, आमच्या सर्वांचे सर्वानुमते आम्ही ठरवू की कोणाला आपण लिहायला.
तुम्ही सुभाष भामरेबद्दल नाराजी का दाखवता असं?
फक्त आमचे प्रश्न त्यांनी मांडले का नाही मांडले हे वास्तव आमच्यापर्यंत आलं नाही.
कांद्याविषयी काही?
कांद्याविषयी नाही, काहीच नाही, कुठलाच प्रश्न मांडला नाही असं आम्हाला वाटतंय. हो, त्यांना भीती कशाची वाटत होती हाच आम्हाला एक प्रश्न पडतोय. मोदी साहेबांसमोर त्यांनी मुद्दा मांडायला पाहिजे होता हां की का शेतकरी नाराज आहे बा कांद्याविषयी, निर्यात आयात निर्यात धोरणाविषयी. त्यांनी तो मुद्दा मोदी साहेबांपर्यंत पोचवायला पाहिजे. मग पोचला का नाही पोचला हे त्यांना माहिती.
आता पंतप्रधान म्हणून तुम्हाला आता एकीकडे नरेंद्र मोदी, एकीकडे राहुल गांधी, तर तुम्ही आता पंतप्रधान म्हणून कोण?
आता तसं पाहायला गेलं तर माझ्या अंदाजाने काँग्रेसने पंतप्रधान म्हणून त्यांचा उमेदवार घोषित केलेला नाही आणि आजपर्यंत तसं त्यांनी घोषितही केलेलं नाही. कदाचित मोदीऐवजी राहुल गांधींऐवजी केजरीवाल होऊ शकता.
आपण त्या दृष्टिकोनाने बघितलं पाहिजे की दोनच चेहरे थोडे आहेत. तर आता लोकशाही आहे, ज्याला चांगल्या प्रकारे बहुमत मिळेल आणि काँग्रेस जरी आहे तर त्यांनी आजपर्यंत उमेदवार जरी घोषित केला नाही तरी ज्या पक्षाकडे त्यांचे जे घटक पक्ष आहेत त्यांनाही त्यांनी स्थान दिलेलं आहे आणि पंतप्रधान त्यांचाही झालेला आहे. म्हणून मोदी आणि राहुल गांधी हेच दोन स्पर्धक आहे असं मला वाटत नाही.
ठीक आहे, मग आता तुम्ही खासदार म्हणून कोणाला पसंत करणार मग आता?
आमचं तर शेतकरी संघटनेचं एकच लक्ष आहे की ज्यांनी आमच्या ताटात माती कालवली त्यांना आधी पाडायचं आणि जो उमेदवार निवडायसारखा असेल त्याला मतदान करायचं.
तुम्हाला नजरकैदेत किती वेळ ठेवण्यात आलं?
नजरकैदेत पहिल्या वेळेस युवा महोत्सवाच्या वेळेस त्यावेळेस एक रात्र आणि एक दिवसभर, आणि त्याच्यानंतर आत्ता साधारण सहा घंटे आत्ता आत्ताच्या वेळेस सहा घंटे ठेवण्यात आलं.
तुम्हाला तिथं काही विचारपूस करण्यात आली का?
विचारपूस काहीच नाही. आम्ही त्यांना विचारत होतो उलटं की आम्हाला नजरकैदेत का ठेवताय, पण त्या आम्हाला वरून ऑर्डर आहेत म्हणून आम्ही नजरकैदेत ठेवतो, बस एवढेच उत्तर त्यांनी दिलेलं आहे.
आता आपण खासदार म्हणून कोणाला निवड करणार?
अजून तर काही म्हणजे विषय नाही. सुभाषबाबांनी तर काही काम केलेले नाही मुंजवाडमध्ये. आणि आज तुम्ही खताचे प्रश्न नाही, काम नाहीच आहे ते.
आता काही तर म्हणताय कामं केलेले
काय आहे? कोणतं काम नाहीच आहे काम. आज तुम्ही खतांचे प्रश्न बघा, खतांचे भाव काय झालेले, सतराशे ते दोन हजार रुपये प्रमाणे आज खताच्या गुणी झाले. आणि कांद्याचे भाव बघा तुम्ही, पंधराशेच्या आतच आहे पूर्ण भाव. त्याच्यामुळे खतांचे भाव कमी झालेले नाही, कुठल्याही गोष्टी काही नाही. त्याच्यामुळे आम्ही नाराज आहे सुभाष भामरेंवर.
इलेक्शनबद्दल आम्ही मुंजवाड गावामध्ये यांचा अपडेट घेतलेला आहे. इथं सरासरी भाजपाकडून शेतकऱ्यांची नाराजी व्यक्त इथं सरासरी दिसतच आहे. धन्यवाद.